जय शिवराय. आज आम्ही जेजुरीला आलो आहोत आणि आज आम्ही एक असं अपरिचित मंदिर, लवथळेश्वर मंदिर, या मंदिरास भेट देणार आहोत. ह्या मंदिराविषयी बऱ्याच वर्षापूर्वी मी वाचलं होतं. जेव्हा जेव्हा जेजुरीला येईल तेव्हा मी त्या मंदिरास भेट देईल असं ठरवलं, परंतु असं काही कधी घडून आलं नाही. परंतु आज कुटुंबासहित जेजुरीला येणं झालं आणि या मंदिराच्या भेटीची ओढ लागलेलीच होती आणि शेवटी आम्ही या मंदिराकडे आलो. प्रथम दर्शनी हे मंदिर सहजपणे ओळखता येत नाही. हे मंदिर जमिनीशी समांतर आहे. जमिनीत कोरलेल्या पायऱ्या आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यात घेऊन जातात. आतमध्ये प्रवेश करत असताना हनुमान मूर्ती, krishna मूर्ती तसेच इतर देवतांच्या मूर्ती पाहावयास मिळतात. या स्थानाविषयी मार्तंड विजय ग्रंथामध्ये महत्त्व सांगितलेलं आहे. दुर्वास ऋषीचा लव नामक शिष्य आपल्याला व्यत्यय येऊ नये ही बाब जेव्हा गुरूंच्या कानी घातली तेव्हा दुर्वास ऋषींनी दानव, शाकिनी, डाकिनी, भूत, पिशाच यांच्या संचारापासून अभिमंत्रित करून हा परिसर मुक्त केला आणि त्यामुळेच तोच लवथळेश्वर परिसर म्हणून ओळखला जाऊ लागला. श्री समर्थ रामदास स्वामी यांचाही काही काळ येथे वास्तव्य होता. त्यावेळी त्यांनी लवलवती विक्राला ब्रह्मांडी माला ही शिवशंकराची आरती सुद्धा याच ठिकाणी लिहिली. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला भला मोठा नंदी दिसतो. तसेच त्याच्याच समोरील बाजूस गणपतीचे शिल्प दिसते. गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच नागदेवतेचे शिल्प आहे. त्यांचे दर्शन घेऊन नंदी समोरून आपण शिवलिंगाचे दर्शन घेऊया.
Baik,
या मंदिरात एकूण तीन खांब आहेत. त्यामध्ये दोन खांब गोल आकाराचे आहेत आणि एक चौरसाकृती आहे आणि इथे होम हवन करण्यासाठी एक वेगळी जागा दिसून येते.
त्यानंतर आपण पुन्हा बाहेर येऊया. आता मंदिरातील मूर्तींवरील शेंदुराचा लेप आणि तसेच मंदिरावरील सिमेंटचा लेप होता तो पूर्णपणे काढलेला आहे. त्यामुळे आता मंदिराचं जे मूळ रूप आहे तेच पाहावयास मिळतं. पावसाचा पाणी छतावरून मंदिरात झिरपत असल्यामुळे वर सिमेंटचा लेप लावण्यात आला होता. बाहेर दिसणारी ही वास्तू एक समाधी सदृश्य आहे, परंतु इथे कोणताही उल्लेख पाहावयास मिळत नाही.